शासनाच्या नगरविकास विभागानं राज्यातील एकोणीस ड वर्ग महापालिकांची निवडणूक चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार करण्याचे आदेश मंगळवारी दिले आहेत. त्यानुसार आजपासून Kolhapur महापालिकेच्या वतीनं प्रभाग रचना करण्याचं काम सुरू झालंय. त्याबाबतची माहिती प्रभाग रचना समितीचे उपायुक्त पंडित पाटील यांनी दिली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार Kolhapur आत एकूण वीस प्रभाग होतील असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार एका प्रभागात पाच सदस्य निवडून द्यावे लागतील आणि एकूण एक्क्याऐंशी सदस्य महापालिका सभागृहात येतील. यावेळी पहिल्यांदाच चार सदस्य प्रभाग रचना होणार असल्यानं इच्छुकांपुढील आव्हानं वाढली आहेत.
राज्यातील एकोणीस ड वर्ग महापालिकांची निवडणूक चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार करावी असे आदेश राज्य शासनानं मंगळवारी काढले. त्यानुसार Kolhapur महापालिकेच्या वतीनं आजपासून प्रभाग रचनेचं काम सुरू झालंय. या प्रभाग रचनेच्या कामासाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त यांची समिती नेमण्यात आली आहे. आगामी निवडणुकीसाठी चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार Kolhapur शहरात एकूण वीस प्रभाग निर्माण होतील असं उपायुक्त पंडित पाटील यांनी सांगितलं.
काल दिनांक दहा जून रोजी ड वर्ग महापालिकांचे प्रभाग रचना करण्यासंबंधी शासनाचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये चार सदस्यीय प्रभाग रचना होणार आहे. लोकसंख्या दोन हजार अकराची बेस पकडून त्यानुसार सदस्य संख्या निश्चित करायची आहे. त्याचा क्रायटेरिया आहे की तीन ते सहा लाख लोकसंख्येस पासष्ट सदस्य आणि तिथून पुढे प्रत्येकी पंधरा हजार लोकसंख्येला एक सदस्य, याप्रमाणे आपली प्र सदस्य संख्या निश्चित होऊन प्रभाग रचना करण्यात येणार आहे. आणि तिथून पुढे जे शासनाचे आदेश असतील किंवा निवडणूक आयोगाचे आदेश असतील त्याप्रमाणे समिती स्थापन करून याचे कामकाज आजपासून सुरू करण्यात येणार आहे.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आगामी निवडणुकीची प्रभाग रचना होणार असून एकोणीस प्रभागात चार सदस्य आणि एका प्रभागात पाच सदस्य निवडून द्यावे लागतील. त्यातून महापालिकेच्या आगामी सभागृहात एकूण एक्क्याऐंशी नगरसेवक असतील असं पंडित पाटील यांनी सांगितलं. शासनाच्या पुढील आदेशानंतर आरक्षण सोडत होईल, पण यावेळी पहिल्यांदाच चार सदस्य प्रभाग रचनेनुसार निवडणूक होणार असल्यानं एका उमेदवाराला किमान वीस ते पंचवीस हजार मतदारांपर्यंत पोचावं लागणार आहे. त्यासाठी जनसंपर्क, वेळ आणि पैसा यांची कसोटी लागणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच इच्छुकांमध्ये धाकधूक सुरू झाली आहे.